एक दीड तासापूर्वी किंवा दोन तासापूर्वी बदलापूर मध्ये आलो हा सर्व जो इश्यू तयार झालेला आहे हा शाळेवरून तयार झालेला आहे शाळेमध्ये जो घृणास्पद प्रकार हा मुलींच्या बाबतीत घडला त्या संदर्भात हे आंदोलन होत त्याच्यामुळे मी शाळेच्या कमिटीचे त्याच्यानंतर तिथल्या प्राचार्य प्रा, सगळ्यांची एन्क्वायरी केली आता सुद्धा माझे डेप्युटी डायरेक्टर बरोबर आलेले आहेत बालहक्क आयोगाच्या अध्यक्ष आलेले आहेत त्यांची एनक्वायरी चालू आहे हा प्रायव्हेट हा जो रिपोर्ट आहे प्रायमरी रिपोर्ट हा ज्यावेळेला माझ्याकडे येईल त्यावेळेला संबंधित मला जे काय आढळलं त्याच्यामध्ये ही बाब ही साधारण तेरा तारीखच्या आसपास ही मॅनेजमेंटला कळलेली होती तिथल्या प्राचार्यांना कळलेली होती खर तर आ, अशी ज्याला गंभीर बाब असते त्याला ती ताबडतोब पोलिसांना कळवायला लागते आणि शाळेच्या प्रशासनाच्या दोन पद्धती आहेत एक म्हणजे ग्रँटेबल स्कूल ग्रँटेबल स्कूलला शिक्षकांचा पगार आम्ही देतो परंतु मॅनेजमेंट ही प्रायव्हेट असते आणि निश्चितपणे एक चांगली शाळा त्यांनी उभारलेली आहे बारा हजार मुलं तिथे शिक्षण घेत आहेत परंतु मुलीच्या संदर्भात झालेल्या एकंदर प्रकारामध्ये मला कोणालाही स्पेअर करता येणार नाही ना शिक्षण मंत्री म्हणून माझी भूमिका स्पष्ट असते विद्यार्थी हेच माझा अंतिम गोल आहे आणि कुठल्याही विद्यार्थ्याला काहीही झालं असेल तर सर्वांना त्याचे परिणाम भोगायला लागते मग त्या प्राचार्य असतील ते संचालक असतील सगळ्यांना याचे परिणाम भोगायला लागतील ही माझी भूमिका स्पष्ट आहे अधिक जर माझ्याशी काही बोलायचं असेल संबंधित शाळेतल्या पालकांना तर उद्या संध्याकाळी चार वाजता मी पालकांना भेटायला पुन्हा या ठिकाणी येणार आहे त्यावेळेला ते त्यांनी आपली म्हणणे जे काय असतील ती मला सांगावी ती मी ऐकून घेईन परंतु एन्क्वायरी ऑलरेडी सुरू झालेली आहे एक आपण लक्षात घ्या की मी रेल्वे निरोप दिलेला होता की माझी ही एन्क्वायरी संपल्यानंतर मी येतो आणि मी आंदोलकांशी बोलतो कारण ऍक्शन ही मलाच घ्यायची शिक्षण मंत्री म्हणून त्याच्यामुळे मी ते सांगू शकलो असतो परंतु दरम्यानच्या काळामध्ये काही आंदोलकांनी मंत्री महोदयांच्या अंगावर बाटली फेकली आणि त्याच्यामुळे जो गोंधळ निर्माण झाला त्याच्यानंतर प्रशासनाकडून मला कळवण्यात आलं की स्थिती ही हाताच्या बाहेर जाते आम्हाला ताबडतोब ऍक्शन घ्यायला लागेल आणि त्याच्यामुळे मी रेल्वे स्टेशनवर येऊ शकलो नाही शेवटी मी जर रेल्वे स्टेशनला आलो तर आम्ही नेमकी काय कारवाई करतो हे मला घोषणा करायची होती आणि ती घोषणा ऐकली असती तर हा पुढचा प्रसंग कदाचित टळला असता कारण ते शांत झाले असते कारण मूळ दगडफेक ही शाळेवर झालेली होती आणि त्याच्यानंतर रेल्वे स्टेशनवर जाऊन त्यांनी रस्ता रोको केला होता त्याच्यामुळे आता जी तुम्हाला सांगितलं तीच गोष्ट आहे आम्ही ऍक्शन इनिशिएट करतोय ती शाळेच्या विरुद्ध सुद्धा करतोय असं नाही की मी ट्रस्टीना सोडणार आहे किंवा शाळेला सोडणार आहे असं बिलकुल नाही एखाद्या प्राध्यापिकेला किंवा प्राचार्याला घरी पाठवलं किंवा क्लास टीचरला घरी पाठवलं म्हणजे हे प्रकरण संपत नाही आम्ही ज्या वेळेला एखादी शाळा चालवण्याची मॅनेजमेंटला संधी देतो त्याला शाळेचा पूर्ण खर्च आम्ही करत असतो आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी त्या लोकांनी मागणी केलेली आहे आतापर्यंत ते लोक भारतात जोडपास झालेला आहे आंदोलन सुरू आहे काय सांगा एक गोष्ट अशी आहे की शेवटी कायदा ठरवत असतो की कोणाला कुठली शिक्षा दिली पाहिजे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर आणि शहात्तर सेक्शन जे लावलेले आहेत याच्यामध्ये या सेक्शन मध्ये एका सेक्शन मध्ये तीन वर्षाची एका सेक्शन मध्ये दहा वर्षाची आणि एका सेक्शन मध्ये सहा महिन्याची अशी म्हणून साडे तेरा महिन्यांची शिक्षा आहे ही साडे तेरा महिन्यांची शिक्षा म्हणजे आय गुड जन्मठेप आहे तर आम्ही वर्षांची शिक्षा म्हणजे जवळजवळ जन्मठेप आहे म्हणजे हे लक्षात घेऊ चांगल्यात चांगला वकील जे महाजन साहेबांनी जाहीर केलेला आहे की आम्ही उत्कृष्ट निकम साहेबांना त्या ठिकाणी देऊ फास्ट ट्रॅक मध्ये ही केस चालू आणि त्याला जास्तीत जास्त शिक्षा कशी देता येईल हे सुद्धा आम्ही बघू परंतु त्याच्याच बरोबर प्रशासनाची मुख्याध्यापकांची जी काय जबाबदारी असते याच्यापासून कोणालाही एस्केप करता येणार नाही ना आम्ही सव्वीस तर चौकशी केलेली आहे पासून हा प्रकार सुरू होता तेरा तारीखला मॅनेजमेंटला हे कळलेलं आहे तिथल्या प्राचार्यांना हे कळलेलं आहे आणि त्या संदर्भातल्या डॉक्टर्सकडून काय गैरवर्तन झालं पोलिसांकडून काय का गैरवर्तन झालं सगळ्याची मी माहिती घेतलेली आहे डॉक्टरांच्या संदर्भात जे गैरवर्तन झालं असेल ते मेडिकल एज्युकेशनच्या अंडर की ते एज असतील किंवा आरोग्य विभागाच्या दोन्ही मंत्र्यांना कळवणार त्या डॉक्टरांच्या विरुद्ध ऍक्शन घेणार माझा ऐका जरा ज्या पोलिसांकडून त्या संदर्भात कारण मी सगळ्या पेरेंट्स ऐकून घेतलेला आहे आणि काही पेरेंट्सना मी भेटणार पण ते मी तुमच्याकडे डिस्क्लोज करू शकत नाही त्याच्यामुळे विद्यार्थिनी कोण होते तिचं नाव डिस्क्लोज होतं हे अलाउड नसतं अशा केसमध्ये त्याच्यामुळे आता मी त्याच्यासाठी जातोय त्या पॅरेंट्सना मी भेटेन आणि मी आपल्याला खात्री देऊ इच्छितो की आदरणीय महाजन साहेब आणि मी आम्ही दोघेही डेप्युटी सीएम साहेबांशी बोलू आणि त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई केवढाही मोठा अधिकारी असेल त्यांनी ते त्याच्या मुलींबरोबर हा प्रकार घडलेला आहे त्या मुलींचे पालक तिथे गेल्या सात ते आठ तासापासून आहेत आपण त्यांना भेट द्यायला जाणार आहात का नाही एक गोष्ट अशी आहे बघा मी तुम्हाला आता सांगितलं तुम्ही समजून घ्या हा शासकीय नियम असा आहे की आम्ही जी पीडिता असते तिची आयडेंटिटी आम्हाला डिस्क्लोज करता येत नाही कारण मी सुद्धा चार वर्ष होम मिनिस्टर राहिलेलो आहे महाराष्ट्राचा त्याच्यामुळे मी त्यांना अज्ञात ठिकाणी बोलवलेलं आहे त्यांचं म्हणणं मी ऐकून घेईन आणि त्यांचं एकंदरीत ते ग्रीवन्स दूर होऊन अशा झालेलं कोणामुळे की पालकांवर अन्याय झाला त्याच्यामुळे एवढा मोठा जनक्षोभ झाला मुलांवर अत्याचार झाला म्हणून हा जनक्षोभ झाला शेवटी त्याला न्याय द्यायला लागेल आणि तो न्याय दिला पोलिसांना पोलिसांना विचारल्यानंतर नंतर पोलिसांनी सांगितलं की तो कर्मचारी मंद बुद्धीचा होता असं शाळेमध्ये मंद बुद्धीचा कर्मचारी ठेवता येत का क्रिमिनल त्याची क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे त्याला चौकशी न करता ठेवणं याच्याबद्दल तिथला कॉन्ट्रॅक्टर शाळा सगळ्यांवर कारवाई केली सर आपण सांगितलं की बारा तारखेला हे सर्व घडलं होतं तेरा तारखेला झालं सोळा रात्रीला हे प्रकरण उघडकी झालं गुन्हा दाखल झाला पण या प्रकरणामध्ये सोळा तारखेनंतर पत्रकारांनी जेव्हा बातम्या करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेसांना ट्रस्टीकडून धमकावण्यात आलं किंवा धमकी देण्यात आली आणि आपण बोला की ट्रस्टीवरती मी कारवाई करणार आहात तर ज्या पत्रकारांना धमकी दिली त्या माणसाचं नाव तुम्हाला लवकरच कळेल तर त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात ट्रस्टी म्हणून हे बघा कोणाला धमकी दिली तर त्या धमकी दिलेल्या माणसाने पोलीस कंप्लेंट केली पाहिजे मी काय करू शकतो मी त्या शाळेवर प्रशासक नेमू शकतो शासनाचा अधिकारी प्रशासक म्हणून नेमू शकतो जर त्यांचा दोष आढळला तर एन्क्वायरी व्हायची आहे एन्क्वायरी मध्ये सगळं सिद्ध होईल आणि सिद्ध झाला तर कोणालाही सोडण्यात येणार नाही मी स्पष्ट शब्दात सांगितलंय की माझं शिक्षण मंत्री पद गेलं तरी चालेल केवढाय मोठा इन्फ्लुएन्शियल व्यक्ती असेल तरी माझ्या दृष्टीने माझी मुलं मोठी आहेत मी त्यांच्यावर कारवाई करणार आंदोलन सुरू होऊन बारा तास झालेलं बारा तुम्ही इथं आलेले एक तुम्ही नेहमी असे प्रश्न विचारता म्हणून तुमच्याबद्दल गैरसमज हे आधी जाणून घ्या सकाळी